संतोष देशमुख मर्डर प्रकरणानंतर फक्त बीडच नव्हे तर संपूर्ण राज्य हादरून गेलंय. मराठवाड्यातील अनेक भागांमध्ये मोर्चे, आंदोलन सुरू आहेत. या प्रकरणातील सर्व आरोपींना मकोका लावण्यात आलाय. काही आरोपी राष्ट्रवादीशी संबंधित असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळेच राष्ट्रवादीची प्रतिमा मलिन होत असतानाच उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मोठा निर्णय घेतलाय. अजित पवार यांनी संपूर्ण बीड जिल्हा कार्यकारिणीच बरखास्त केली. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. बीडमध्ये राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांचं वर्चस्व असून त्यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे आणि निलंबित तालुकाध्यक्ष विष्णू चाटे यांच्यामुळे जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोपी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे केज तालुकाध्यक्ष विष्णू चाटे यांचं नाव आल्यानंतर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली होती. यामुळेच 14 जानेवारीला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसची जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली आहे. यापुढे तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष यांच्या चारित्र्याची पडताळणी करूनच नेमणुका कराव्या अशा सूचना बीड राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांना देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर यापुढे पक्षात केल्या जाणाऱ्या तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष यांच्या चारित्र्याची पडताळणी करूनच नेमणुका कराव्या अशा सूचना देखील पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांकडून देण्यात आल्याची माहिती समोर येते. आता गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले किंवा कोणत्याही गुन्ह्याच्या घटनेमध्ये सहभागी झालेले लोक असतील त्यांना पदापासून दूर ठेवलं जाईल अशी मानसिकता पक्षाची दिसून येते. त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेसकडून कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर पक्षातील नेत्यांवर मोठ्या प्रमाणात आरोप झाले होते. त्याचबरोबर मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा करण्यात आली होती. धनंजय मुंडे यांच्यावर सवाल उपस्थित केले गेले. वाल्मिक कराडशी असलेला संबंध आणि इतर घडामोडींच्या पार्श्वभूमीनंतर आता पक्षाकडून मोठी खबरदारी घेतली जाते. जिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्षांची निवड होईपर्यंत जिल्हाध्यक्ष म्हणून राजेश्वर चव्हाण हेच काम पाहतील असं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कळवण्यात आलंय. 14 जानेवारी रोजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या उपस्थितीत बीड जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष राजेश्वर चव्हाण, माजी आमदार संजय दौंड आणि इतर प्रमुख पदाधिकारी यांच्यासोबत बैठक पार पडली. या बैठकीमध्ये बीड जिल्ह्यातील स्थानिक परिस्थितीचा आढावा अजित पवार यांनी घेतला. त्याचसोबत वाल्मिक कराड यांना मकोका लागल्यानंतर परळी बंदची हाक देण्यात आली होती. अनेक हिंस्र आंदोलन कार्यकर्त्यांकडून करण्यात आले.
त्या संदर्भातील माहिती अजित पवार यांनी जाणून घेतली. या बैठकीनंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी अजित पवार यांची देवगिरी या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीमध्ये अजित पवार यांनी बीड जिल्ह्यातील परिस्थितीचा आढावा घेतला. या भेटीनंतर मंत्री धनंजय मुंडे परळीसाठी रवाना झाले होते. त्यामुळे आज धनंजय मुंडे परळीमध्ये काही भूमिका मांडणार आहेत का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर अशा प्रकारे अजित पवार यांनी बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केल्यानंतर राजकीय घडामोडींना कशा प्रकारे वेग येणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. राज्यभरातील अनेक राजकीय घडामोडी तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.